नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त पंधरा मिनिटांमध्ये पांढऱ्या शुभ्र कुरडई कशा बनवायच्या, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. फक्त कुकरची एक शिट्टी आणि एक चमचा पदार्थ आपण असा वापरणार आहोत ज्यामुळे कुरडई घालताना मोडणार नाही किंवा कुरडईचे तुकडे पडणार नाहीत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे मी या कुरडई तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आता आवाजावरूनच कळेल की ही कुरडई किती खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. हे तांदळाचे पीठ मी गिरणीतून दळून आणलेले आहे. तुम्ही तयार तांदळाचे पीठ देखील वापरू शकता. आता आपण हे एक वाटी तांदळाचे पीठ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार एक वाटी किंवा मोठा बाउल देखील वापरू शकता. आता आपण हे तांदळाचे पीठ एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. तर ज्या वाटीने आपण तांदळाचे पीठ घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने किंवा ज्या बाउलने तुम्ही तांदळाचे पीठ घ्याल त्याच प्रमाणानुसार आपल्याला दोन वाटी पाणी इथे घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ घातलेला आहे. यानंतर अर्धा चमचा पापडखार घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण ह्या पाण्याला छान अशी उकळी मारून घेतलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला तांदळाचे पीठ घालायचं आहे. आता इथे तांदळाचे पीठ पाण्यामध्ये घालताना गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि एकसारखे आपल्याला हे तीन ते चार मिनिटे मिक्स करत राहायचं आहे. एका लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता यामध्ये आपण एक चमचा पदार्थ जो घालणार आहोत तो म्हणजे एक चमचा साबुदाण्याचे पीठ. साबुदाण्याचे पीठ घातल्यामुळे इथे आपली ही कुरडई घालताना मोडणार नाही, त्याला चिकटपणा छान येतो. इथे तुम्ही एक चमचा मैदा देखील वापरू शकता. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे लाटण्याने चांगले मिक्स करायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता इथे हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे.
आता इथे हे चांगले मिक्स केल्यानंतर कुकरला टोपण लावून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आणि एक दोन ते तीन मिनिटांनंतर या पद्धतीने कुकरला शिट्टी धरली तर आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करायचा आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपण या पद्धतीने यामधील जी हवा आहे ती काढून घ्यायची आहे. आता आपण हा कुकर उघडायला घेणार आहोत. कुकर इथे आपल्याला लगेचच उघडून घ्यायचा आहे. आता कुकर उघडल्यानंतर हे पीठ आपले छान असे वाफललेले असेल आणि आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ तयार झाले हे ओळखायचे कसे, तर यामधील थोडेसे पीठ आपल्याला बोटावरती घ्यायचं आहे आणि या पद्धतीने जर गोळी तयार झाली तर समजावे हे पीठ आपले तयार झालेले आहे. आता इथे आपण हे पीठ छान असे मळून घेणार आहोत. आता इथे आपल्याला एक जाड असा प्लॅस्टिकचा पेपर वापरायचा आहे. इथे मी हा आट्याचा पेपर वापरलेला आहे. इथे आपल्याला हा पेपर वापरताना किंवा हा कागद वापरताना जाड असा वापरायचा आहे. खूप पातळ अशी कॅरीबॅगचा पेपर इथे वापरायचा नाही. आता आपण हे पीठ या कागदावरती काढून घेतलेलं आहे आणि कागदाला अगोदर थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते कागदाला चिकटणार नाही. आता आपण हे पीठ या पद्धतीने चांगले मर्दून घेणार आहोत. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ चांगले मर्दून घ्यायचं आहे आणि एकसारखे असे करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते थंड होणार नाही. आता इथे मी हे पीठ चांगले मर्दून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे आपण लगेचच कुरडई तयार करायला घेणार आहोत. आता इथे या साच्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे मी कुरडईसाठी मोठी प्लेट वापरलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मोठी कोणतीही प्लेट वापरू शकता. आता इथे आपण हे तेल चांगले लावून घेतलेलं आहे. यानंतर आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे त्या पिठाचा एक गोळा हातावरती या पद्धतीने करून घ्यायचा आहे आणि या साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण हे पीठ या साच्यामध्ये भरून घेणार आहोत. पीठ जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही इथे हाताला थोडेसे तेल लावून यामध्ये हे पीठ चांगले भरून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे पीठ यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि आता इथे आपण कुरडई तयार करायला घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजच्या इथे तुम्ही या कुरडई पाडू शकता. इथे मी खूप मोठीही नाही आणि खूप छोटीही नाही, मध्यम आकाराच्या इथे मी या कुरडई पाडून घेते. पाहू शकता तुम्ही अगदी पांढऱ्या शुभ्र इथे या कुरडया तयार झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व कुरडई इथे पाडून घेते.
आता इथे आपल्या या सर्व कुरडई इथे पाडून तयार झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला या कुरडई दोन दिवस छान अशा कडक उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. आता इथे आपण या कुरडई दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. कुरडई पूर्णपणे वाळल्याशिवाय इथे आपल्याला तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर कुरडई छान अशी फुलणार नाही. दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर इथे आपण आता कुरडई तळायला घेऊयात. इथे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. कुरडई आपल्याला तळून घेताना सगळ्यात अगोदर कुरडईचा एक छोटा तुकडा तेलामध्ये टाकायचा आहे आणि जो तुकडा जर लगेच वरती आला तर इथे आपले हे तेल छान असे गरम झाले आहे असे समजावे. यानंतरच आपल्याला ही कुरडई तेलामध्ये टाकायची आहे. आता इथे हे तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण ही कुरडई टाकलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही कुरडई छान अशी फुललेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व कुरडया इथे तळून घेते. तेल जर छान असे गरम झाले नसतील तर कुरडई ते तुमची छान अशी फुलणार नाही. कुरडई छान फुलण्यासाठी तेलसुद्धा छान गरम होणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता इथे मी या पद्धतीने सर्व कुरडई इथे तळून घेतलेल्या आहेत आणि या कुरडया आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच कुरडई करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.